तुम्ही विश्रामबाग परिसरामध्ये मस्त लक्झरियस फ्लॅटच्या शोधात असाल तर हे रील तुमच्यासाठी आहे. हा आहे विश्रामबाग येथील स्फूर्ती चौका नजीकच शोभा डेव्हलपर्स यांचा three B H K, two B H K फ्लॅटचा project. यामध्ये आता अठरापैकी फक्त चार फ्लॅट शिल्लक आहेत. बुक केल्यानंतर दोन महिन्यातच या लक्झरियस फ्लॅटमध्ये तुम्ही गृहप्रवेश करू शकता. या ठिकाणचं बांधकाम अतिशय दर्जेदार आणि भक्कम आहे. या ठिकाणी चांगलं मटेरियल वापरलं आहेच, पण या ठिकाणी सौंदर्य दृष्टी तुम्हाला जागोजागी जाणवेल. या ठिकाणचं किचन अतिशय प्रशस्त असून या ठिकाणी सर्व सुखसोयी देण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे येथील इतर रूम्स या अतिशय हवेशीर आणि पूर्ण प्रकाशयुक्त आहेत. या ठिकाणी ॲस्ट्रलचं भक्कम प्लंबिंग आहे. सिम्प्लो टाईल्स, जगवार सेराच्या नामवंत कंपन्यांचे बाथ फिटिंग्स, तसंच सर्व रूममध्ये सोयीस्कर लाईट फिटिंग आणि हॉलमध्ये सिलिंग सुद्धा देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी वापरलेलं मटेरियल अगदी क्वालिटीचं आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे हा प्रोजेक्ट निसर्गरम्य परिसरात आहे. तसंच इथून मंदिर, बागा, मॉल सर्व गोष्टी सोयीस्कर अंतरावरती आहेत. त्यामुळे उत्तम रहिवास असणाऱ्या अशा फ्लॅटमध्ये यायची संधी सोडू नका आणि लक्झरियस फ्लॅटच्या शोधात असणाऱ्या तुमच्या संबंधितांना हे रील जरूर फॉरवर्ड करा.